अकारे अर्धमात्रा कवन रीती दिसे, उकारे ही रसे कवने परी, मकारे संयुक्त झाली कैशा परी, अर्धमात्रेवरी अर्धमात्रा, अर्धमात्रेचा अर्थ अवचव्य दिसे, गुणगम्य सोय जाणती पै, ज्ञानदेवे अर्थ शोधून घेतला, महाशून्य संचला निवृत्तिराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग यातला श्लोक क्रमांक अठरा आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योगच्या एकशे चोवीस क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. अर्थात भौतिक लाभापोटी भगवंताकडे भक्त काही मागत असला तरी भगवंताविषयी त्याच्या मनात भक्तिभाव असतोच असतो महाराज. भगवंत देऊ शकतात, ते दाता आहेत आणि देण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे, हा भाव भक्ताच्या ठिकाणी असतो. मागणं कुणाकडे मागितलं जातं त्याचाही एक नियम आहे महाराज. पहिली गोष्ट, आम्ही जे मागतो आहे ते देणाराकडे, त्या दात्याकडे असावा लागतो आणि त्याचा दातृत्व भाव असावा लागतो. नुसता असून उपयोग नाही. संपत्ती काही कमी नाही महाराज जगामध्ये, परंतु गरिबांच्या, पीडितांच्या, जे का रंजले गांजले अशा समाजातील स्तराच्या लोकांकरता हाक दिली असता धावून जायची तयारी किती लोकांची आहे, हा चिंतनाचा विषय आहे महाराज. म्हणून नुसतं दातृत्व असून उपयोग नाही, तर तो सामर्थ्यही त्याच्यामध्ये असायला पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा मेळ बसला की मग मागणाराकडे मागितलेलं मिळत असतं. म्हणून मागणारा हा दाता सक्षम असलाच पाहिजे आणि देण्याप्रती तो सकारात्मक असला पाहिजे. भगवंता उदारा तू शिरोमणी, भगवंताविषयी असं म्हटलं जातं, उदारा तू शिरोमणी. सगळ्यांच्या उदार उदार जे आहेत त्यांच्यामध्ये शिरोमणी भगवंत आहेत. त्यांच्या इतका दातृत्व कोणातच नाही महाराज. लंका राज्य बिभीषणा केले चिरकाल स्थापना. वास्तविक लंकेचा सम्राट रामराया होऊ शकत होते, परंतु जिंकायच्या आधीच रावणाचा लहान भाऊ बिभीषण त्याचा राज्याभिषेक करून टाकला. जिंकायच्या आधीच राज्याभिषेक करून टाकला महाराज. काय दातृत्व आहे. लंका राज्य बिभीषणा केली चिरकाल स्थापना, औदार्याची सीमा काय वर्णू रघुरामा. त्याच्या इतका, अहो बाली सुग्रीवचं घ्या, काय झालं महाराज? बालीचा वध झाला, परंतु लगेच सुग्रीव त्याचा भाऊ त्या गादीवर बसून मुक्त झाले भगवंत. कशाचीही अपेक्षा न करता थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. बाकी दुसरं काही लागत नाही महाराज. म्हणून भगवंत दानामध्ये, दातृत्वामध्ये भगवंताची बरोबरी कोणीच करू शकत नाही. तुझा ऐसा कोणी न देखे उदार, अभय दान शूर पांडुरंगा, तुकोबाराय वर्णन करतात. शरण येती त्याचे न विचारीशी दोष, न मागता त्यास अभय देशी. लांबून शत्रुपक्षाकडून आकाशमार्गानं कोण येत आहे म्हणून सगळ्यांचं दृष्ट लक्ष तिकडे लागलं. हनुमंतरायाने सांगितलं काळजी करण्याचे कारण कारण नाही, तो बिभीषण येतोय, रावणाचा लहान भाऊ आहे. बिभीषण येतोय म्हटल्यावर आदरयुक्त भगवंतांनी आणायला त्यांना सांगितलं. अतिशय आदरानं बिभीषणाला भगवंतापुढं पाचारण केलं. भगवंताने काय केलं, हनुमंतरायाकडे पाहिलं. हनुमंतरायाने सांगितलं, देवा करा स्वीकार, अंगीकार करायला हरकत नाही, विश्वासपात्र माणूस आहे. कारण लंकेमध्ये फक्त रामनाम घेणारा, सत्संग करणारा हा एकटाच बिभीषण होता महाराज. म्हणून हनुमंतरायानं गॅरंटी दिली, संतांना शिफारस केली. भगवंतानं काय केलं, डायरेक्ट लंका लंकेश म्हणून त्याचा उच्चार केला आणि तिलक करून टाकला महाराज, राज्याभिषेकच करून टाकला. हनुमंतराय सांगतात, देवा मी फक्त अंगीकार करायला सांगितलं होतं, तुम्ही तर लंकाच देऊन मुक्त झालात म्हणे त्याला, जी की तुमच्याजवळ अजून जिंकलेलेही नाही. आणि समजा युद्ध करायच्या आधी रावणच तुम्हाला शरण आला तर, कारण भगवंत म्हणतात शरणागताला आश्रय देणं आमचं कर्तव्य आहे, रघुवंशाची ती रीत चालत आलेली आहे. मग लक्ष्मण हनुमंतराय त्या ठिकाणी दुसरा प्रश्न करतात की प्रभू जर रावण शरण आला तर मग तुम्ही काय करणार? तुम्ही तर याचा लंकेश म्हणून सत्कारही करून टाकला, राज्याभिषेक करून टाकला. रा प्रभू रामरायाने उत्तर दिलेलं आहे, बिभीषण शरण आयो दे दिया लंका दान, यू समजो रावण आओ देऊंगा अयोध्या अयोध्या दान. कारण अयोध्येचा राजा मी आहे, त्याचे सूत्र माझ्या हाता, माझ्या पादुका ठेवून भरत त्या ठिकाणी राज्य करतोय, तो दा ते दान करण्याचा अधिकार माझा आहे. रावण जर शरण आला हनुमंता तर मी अयोध्या देऊन टाकल. काय दातृत्व आहे महाराज, भगवंत इतकं दातृत्व कोणाजवळही नाही. असा हा भगवंत, त्याला काय आवडतं तर ज्ञानी भक्त आवडतो, त्याला जाणून घेणारा आवडतो. ये यथा माम प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहम. माझ्या ठिकाणी सर्व भावे शरण आला की त्याची सर्वस्वी जबाबदारीच भगवंत म्हणतात मी घेतो. उदाराः सर्व एवैति ज्ञानी तत्त्वैव मे मतम. तिन्ही उदार आहेतच, आर्त जिज्ञासून अर्थार्थी, पण त्यातल्या त्यात ज्ञानी हा मला विशेष आवडतो भगवंत म्हणतात. आणि त्यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग ओवी क्रमांक एकशे चोवीस मध्ये म्हणतात, परी जाणोनिया माते माते जे पाहो विसरले मागे ते मागे ते जैसे सागरा येवोनी सरिते मुरडावे ठेले. मला जाणलं आणि ज्या माणसाला प्रपंचाचाच विसर पडून गेला, प्रपंचामध्ये जायचं तो विसरूनच गेला, असा जो आहे तो भक्त मला, म्हणजेच अनन्य भावाना आलेला भक्त भगवंत म्हणतात मला आवडतो. जसं नदी या ठिकाणी दृष्टांत दिलेला आहे, जैसे सागरा येऊनी सरिते मुरडावे ठेले. मुरडावे ठेले म्हणजे मागं परतायचंच नदी विसरून जाते, त्याच्याशी सागराशी समुद्राशी ती इतकी एकरूप होऊन जाते महाराज की माघारी जायचंच ती विसरून जाते. त्याच्याशी एक तत्व एक रूप सम्यक अवस्थेमध्ये येऊन जाते. तसा हा भग हा ज्ञानी भक्त जो आहे अर्जुना, तो माझ्या ठिकाणी आला की पुन्हा तो स्वतःला स्वतःचाही विसर पडतो आणि प्रपंचाचा तर पडतोच पडतो. परी जाणोनिया माते जे पाहो विसरले मागे ते जैसे सागरा येऊनी सरिते मुरडावे ठेले. अर्थात भगवंत सांगतात की पण जे मला आत्मतत्वाने जाणून मग ते पुन्हा संसाराकडे पाहण्यास विसरले, ज्याप्रमाणे नदी सागराला मिळाल्यावर आपलं अस्तित्वच तिला विसरून जातं, त्याच्यामध्ये ती समाविष्ट होऊन जाते, एकरूप होऊन जाते. असा ज्ञानी भक्त हा सुद्धा माझ्याशी एकरूप होऊन जातो. का सरिता ओघ समस्त सागरा माझी मिळत, परी मागवते न फिरत परतले नाही.
माऊलीचंच वर्णन आहे की एकदा तिथं मिळालं की पुन्हा परत माघारी घेत नाही. अध्यात्माचं हे वैशिष्ट्य आहे महाराज की स्वत्वाचा सुद्धा त्या ठिकाणी विसर पडून जात असतो. परी जाणोनिया माते, जे पाहो विसरले मागे ते, जैसे सागरा येऊनी सरिते, मुरडावे ठेले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.